पुढील बातमीकडे. देवाभाऊ जो बोलताय करताय. मंगळवेढ्यामध्ये फडणवीसांनी जोरदार डायलॉग बाजी केलेली आहे. देवाभाऊ जो बोलता है वही करता है अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंगळवेढ्यामध्ये डायलॉगबाजी ऐकायला मिळाली.
24 गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं. एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. आज आपल्या सर्वांसमोर मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाचा शुभारंभ करताना मला मनापासून आनंद होतोय आणि ज्यांच्यामुळे ही योजना या ठिकाणी होते ते या तालुक्याचे पाणीदार आमदार समाधान आवताडेजी.